मित्रांनो, काय तुम्हाला माहिती आहे का की ही जी गिधाडं असतात ते आपल्या पर्यावरणाला साफ ठेवायला खूप मदत करत असतात. आता आपल्याला हे तर माहित असेलच की गिधाड हा एकमेव असा पक्षी आहे जो इतर प्राण्यांची हाडेही पचवतो. त्याचं कारण म्हणजे त्याच्या पोटामध्ये एवढं खतरनाक ॲसिड असतं की त्यामध्ये कोणताही जीवजंतू जिवंत राहत नाही आणि ते ॲसिड पार हाडांचंही पाणी करतं. आणि याच कारणामुळे गिधाड आपल्या आरोग्याचा कसलाही विचार न करता मृत झालेली जनावरं खातो. आणि ज्या परिसरात गिधाडं नसतात त्या परिसरात कोलेरा, अँथ्रॅक्स आणि रेबीज यांसारखे व्हायरस मोठ्या प्रमाणात पसरतात. आणि येणाऱ्या काळात हेच आजार कदाचित आपल्याला सगळीकडेच पाहायला मिळतो. कारण एक काळ होता जेव्हा पृथ्वीवरती 16 करोड गिधाडं होती, पण आज जर पाहिलं तर त्यातली जवळपास 99% गिधाडं संपली आहेत. ज्यामुळे आज भारतात फक्त गिधाडांच्या कमीमुळे दरवर्षी तब्बल 1 लाख लोक मारतात, कारण हे आजार पसरतायत. आणि ह्या गिधाडांना संपवायला दुसरं कोण नाही तर आपणच कारणीभूत आहोत. कारण आपण हव्यासापोटी किंवा जनावरांनी जास्त दूध वगैरे द्यावं म्हणून त्यांना आपण नाना प्रकारची इंजेक्शन मारतो व जेव्हा हे पाळीव प्राणी मरण पावतात तेव्हा हेच गिधाडं त्यांना खातात. आणि त्या जनावरांना आपण जी इंजेक्शन मारलेली असतात ती गिधाडांकरता एवढी धोकादायक असतात की त्यांच्या संपर्कामध्ये येताच त्यांचा मृत्यू होतो.